लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात आज नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात शहाण्णव जागांवर मतदानाला मोठ्या उत्साहात सुरुवात. देशात सकाळी अकरा वाजेपर्यंत चोवीस पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान. मध्य प्रदेशात सर्वाधिक बत्तीस पूर्णांक अडतीस टक्के, जम्मू काश्मीरमध्ये सर्वात कमी चौदा पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के तर महाराष्ट्रात सतरा पूर्णांक एकावन्न टक्के मतदान. राज्यातल्या नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या अकरा मतदारसंघात मतदान सुरू. मतदारांनी मोठ्या प्रमाणावर मतदान करण्याचं सर्व स्तरातून आवाहन. येत्या वीस मे रोजी होणाऱ्या पाचव्या टप्प्यासाठीचा प्रचार शिगेला. काँग्रेस आणि राजदनं तुष्टीकरणाला आपलं राजनैतिक हत्यार बनवल्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बिहारमधल्या प्रचारसभेत टीका. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज महाराष्ट्रात धुळे आणि वसई इथं घेणार प्रचारसभा. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि प्रियंका गांधी आज उत्तर प्रदेशात रायबरेली इथं करणार प्रचार. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री भाजपचे नेते अनुराग ठाकूर यांच्यासह अनेक दिग्गज नेते आज उमेदवारी अर्ज करणार दाखल. आणि I P L cricket स्पर्धेत चेन्नई सुपर किंग्जनं राजस्थान रॉयल्सचा पाच गडी राखून केला पराभव, तर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा दिल्ली कॅपिटल्सवर सत्तेचाळीस धावांनी विजय. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात.